आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्ह्यातील थकीत एफआरपी व्याजासह येत्या 15 दिवसात जमा करावी. जिल्ह्यात राजरोसपणे सुरू असलेल्या बोगस व लिंकिंग खतांची विक्री करणाऱ्या कंपन्यांवर कडक कारवाई करावी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची पालकमंत्री आबिटकर यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची 135 कोटी रुपयांची थकीत एफआरपी व्याजासह शेतकऱ्यांच्या खात्यावर 15 दिवसात जमा करावी. त्याबरोबरच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राजरोसपणे सुरू असलेले बोगस व लिंकिंग खताची विक्री करणाऱ्या कंपन्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे जिल्हाधिकारी कार्यालयात भेट घेऊन करण्यात आली. राज्य सरकारकडून बेकायदेशीर कायदा करून साखर कारखानदार, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 2 किंवा 3 टप्प्यात एफआरपी अदा करत होते. यामुळे ऊस तुटल्यापासून एक एक वर्षापर्यंत शेतकऱ्यांना त्याची रिकव्हरीनुसार मिळणारी हक्काची एफआरपी मिळत नव्हती. याचाच गैरफायदा घेऊन कोल्हापूर विभागातील कारखानदार जवळपास 135 कोटी रुपयांची एफआरपी थकीत ठेवली आहे. याबरोबरच जिल्ह्यामध्ये युरिया व इतर खतांची टंचाई भासवून लिंकिंग केले जात आहे. जिल्ह्यातील खत विक्री करणाऱ्या किरकोळ विक्रेते, दुकानदार यांच्यावर कारवाई करण्याचा फार्स विभागाकडून केला जातो. बोगस खत विक्री व लिंकिंगमध्ये कृषी विभागातील अधिकारी व संबंधित कंपन्यांचे आर्थिक हितसंबंध असल्याने संबंधित खत कंपनीवर कारवाई करण्याऐवजी स्थानिक दुकानदार यांच्यावर कारवाई करून पिळवणूक केली जात आहे. यापुढे संबंधित दुकानात बोगस खत व लिंकिंगची खत विक्री सापडल्यास संबंधित कंपनीवर गुन्हे दाखल करण्याची मागणी स्वाभिमानीने केली. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी येत्या आठवड्याभरात जिल्ह्यातील कारखान्यांनी थकीत एफआरपी न दिल्यास आरआरसीची कारवाई करण्यास भाग पाडू, तसेच बोगस व लिंकिंग खत कंपन्यांविरोधात जिल्हाधिकारी व जिल्हा कृषी अधीक्षक यांना सूचना देऊन फिरते पथकाच्या धाडी टाकण्याचे आदेश दिले. त्याबरोबरच ज्या कंपन्या लिंकिंगची सक्ती करतील त्यांच्यावर कारवाई करणार असल्याचे आबिटकर यांनी सांगितले. यावेळी जिल्हाध्यक्ष अजित पवार, धनाजी पाटील, बाळासाहेब पाटील, राजाराम देसाई, सचिन शिंदे, संपत पवार, बंडू पाटील, सुधीर मगदूम, तानाजी वठारे, विशाल चौगले, अण्णा मगदूम, आप्पा एडके, विक्रम पाटील, विजय कर्वे, विवेक चौगले यांचेसह स्वाभिमानीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.